सोमनाथ दरगुडे आपल्या पार्ट 2 यूट्यूबला आपण खूप दिवस झाले टाकेन टाकेन म्हणतोय व्हिडिओ, पण मला टाईम भेटत नाही. मी स्टोरी टाकत राहिले की मी आज हा अपलोड करते, ते अपलोड करते, पण शक्यतो मला टाईम नाही भेटलं, त्यामुळे मी नाही अपलोड केला. तर आज फायनली मी माझ्या ओटी भरणाचा अल्बम मी अपलोड करते आहे. आणि तो अल्बमचं एक रहस्य असं आहे की मी जम्मूला राहत होते परोडा कॅम्पमध्ये, त्यावेळेस मी प्रेग्नेंट राहिले होते आणि तिथं पूर्णपणे पहाडी असल्यामुळे मला लवकर माहेराला यायला जमलं नाही. तर मी डिलेवरीच्या टाईमला याच्या इथं आले वाघोलीमध्ये. तर त्यावेळेस माझ्या वडिलांची आणि आईची एकच इच्छा होती की माझ्या मुलीचं ओटीभरण करायचे. आणि ओटीभरण म्हणलं की बाई लग्नामध्ये आणि आपल्या ओटीभरणातच आपण छान मेकअप केला जातो. तर तशाच पद्धतीने काहीतरी असंच म्हणायला लागेल की मी त्यावेळेस पण खूप छान मेकअप करून तयार झाले होते ओटीभरणाला. आणि त्यावेळेस पण फौजींनी एक गद्दारी केली की म्हणले होते ओटीभरण सुंदर मोठं छान करा, माझे लोकं भरपूर येतील, निम्मा खर्च मी देतो. तर घरचे म्हणले ठीक आहे, तर आम्ही आमचे पाहुणेच बोलवणार होतो फक्त. तर त्यावेळेस फौजींनी पण एक धोका असाच दिला की करा म्हणले आणि नंतर त्यांनी काही डोकून पण पाहिलं नाही. ते आले ओटी भरणाला, त्यांच्या दोन मस्त टेम्पो भरून बायका आणल्या आणि ओटी भरण झाल्यानंतर ते निघून गेले. तर त्यांनी त्याच्यामध्ये फ्रूट्स पण नव्हते आणले, मिठाई पण नव्हती आणली, काही नव्हतं आणलं. तर मग माझ्या घरच्यांनी 10 ते 15 मिनटात तिथून जाऊन फ्रूट्स आणि मिठाई वगैरे घेऊन आले. आणि त्यानंतर मग जे ओटीभरण झालं त्या ओटीभरणात पण एवढं छान रहस्य होतं की 25/2/2016मध्ये माझं ओटीभरण झालं आणि 25/3/2016मध्येच माझी डिलिव्हरी पण झाली. तर आहे का नाही, ज्या डेटला मी ओटीभरण केलं त्याच डेटला माझी डिलिव्हरी झाली. चला तर पाहूया मग माझा अल्बम कसा वाटते. पण जेवढं जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढं जास्तीत जास्त शेअर करा आणि माझे फोटो आवडले नक्की लाईक करा आणि कमेंट करा, विसरू नका. आणि दुसरा ब्लॉग कसा पाहिजे ते पण मला एकदा सांगा. चला तर मग पाहूया माझा अल्बम कसा वाटतोय. हा असा आहे माझा अल्बम. त्याच्यावर मस्तपैकी छान असं राधाकृष्णाची जोडी मस्त अल्बमला लावलेली आहे. चला पाहूया आपण आता ओपन करते मी अल्बम माझा कसं वाटतं मला नक्की सांगा आणि सगळ्यांची माहिती सांगते आता माझ्या याच्यामध्ये. हा आहे माझा अल्बम. ह्या अल्बमला कंप्लीट आता 9 वर्षे कंप्लीट झालेली आहे. असं आहे मोनिका हिचे डोहाळे जेवण. मी अशी होते तेव्हा खूप माझ्या अंगावर सूज आली होती, तरीही मला काम करणं चुकलं नाही. कधी फौजीने असा तांब्या पण उचलला नाही. हे असे फोटो माझे. माझी खूप हौस होती, पण माझ्या घरच्यांनी ती माझी पूर्ण केली.
ही मला सगळ्यात जास्त फोटो हा मला आवडला, कारण खूप छान दिसते तो फोटो माझा. आता याच्यामध्ये मी ओळख करून देते तुम्हाला. ही माझी आई आहे ही. आणि आई आल्यानंतर खूप छान वाटतं की फिलिंग खूप जागे होतात. ही माझी नणंद आहे. ओटी भरणार आली, परत मुलाला काही भेटायला आली नव्हती ही नणंद. हा माझा सगळ्यात क्यूट असा फोटो. मला हा फोटो खूप म्हणजे खूप आवडतो. तेव्हा मी दुःख बिक्ख सगळं विसरून एन्जॉय करत होते माझं. ह्या आमच्या सगळ्या वस्तीतल्या बायका, म्हणजे माझ्या चुलत सासा वगैरे सगळ्या. ह्या सगळ्या चुलत सासा आहे माझ्या. हे माझ्या चुलत जावा. हा माझा फोटो बघा. मी 2016मध्ये कशी होते तेव्हा माझा मुलगा जन्माला आला, वंशाचा दिवा मी दिला, तरीही फौजींना काहीही फरक पडला नाही. वंशाचा दिवा मिळाला तरीही तरीही त्यांना दोन मुलांची आई आवडली, म्हणजे त्या माईला पण दोन मुली आहेत. हे माझं सगळं माझ्या काकांनी आणलेलं होतं मला फुलांचं गुच्छ वगैरे. हे आमच्या सगळ्या वाघोलीतल्या. खूप जणांची इच्छा होती, ताई अजून अल्बम तुझा आलेला नाही, अल्बम आला नाही. फायनली मी माझ्या ओटी भरण्याचे फोटो शेअर करली आहे. आवडले तर नक्की सांगा मला. म्हणजे कशी तब्येत होती बघा पहिली, आणि आत्ता पण आता पूर्ण टेन्शनने मी पूर्ण खालावलेली होते, पण आत्ता परत झिरोमधून मी उभी राहिलेली आहे. आपला आता हे फायनल फोटो बघा. फोटोला फक्त हसू नका, स्माईल द्या. हा माझ्या नंदचा मुलगा आहे. त्यावेळेस फौजींची तब्येत बघा. मी आताचा फोटो टाकीते तुम्हाला, कालचा पुन्हा. जेव्हा म्हणतात ना बर्फी आणि पेढा उचलायचा असतो, त्यावेळेस ते पण फौजींना आणवलं नाही. पेढा आणायचा का बर्फी आणायची ते पण कळलं नाही. आणि ज्यावेळेस ही स्माईल होती तेव्हा मी बर्फी उचलली होती, तेव्हा फौजींचा चेहरा बघा तुम्ही. मी उगाच टाकत नाही आहे, तुम्हाला वाटतं.
हा फोटो बघा. फोटो पण राव आपण काढताना एवढं कळत नाही, आपण जबरदस्तीने फोटो काढलेले हे मी. आणि इथं पाहू शकता तुम्ही आता सगळे फ्रेंड्स, जेव्हा मला बर्फी निघाली होती तेव्हा तुम्ही सोमनाथ दरगुडेचा चेहरा बघण्यासारखा होता. मुलगाच पाहिजे ह्या अनुषंगाने माझ्याशी ओटी भरण्याच्या दिवशीही हा माणूस माझ्याशी नीट बोलला नाही, पेढा नाही निघाला, बर्फी निघाली म्हणून. तर लोक एवढंसुद्धा म्हणाले होते, अरे सोमा काय नाही होत, पहिली मुलगीच असती. पण ह्या माणसाने फक्त जेवण केलं आणि निघून गेला, पण माझ्या संग बोलून पण नाही गेला. का तर फक्त बर्फी निघाली. आणि आता मुलगा झाला आहे तर आता याला मुलगी सांभाळता येत नाही. आणि सगळ्यात फेवरेट कपल म्हणजे माझी मावशी काका, तुम्ही पाहू शकता. ही माझी मावशी आहे, हे माझे काका आहे. यांनी खूप सपोर्ट केला आहे मला प्रत्येक गोष्टीत. हे जे गुच्छ वगैरे आणलेले आहे ते सगळं माझ्या काकांनी आणलेले आहे. आणि हा नंदाचा मुलगा आहे. जसं आपल्याला दुसऱ्यांची मुलं आवडतात तसं आपण आपली स्वतःची काढलेली पण नीट सांभाळू शकतो ना. हे फोटो पण तुम्ही बघसान फ्रेंड्स, हे जबरदस्तीने फोटो काढलेले मी, की बाबा या आपण काढूया फोटो वगैरे सगळं. पण ह्या व्यक्तीने कधी असं मनापासून बायको म्हणून कधीच हे केलं नाही, पण हा झोपण्याचा राक्षस मानला जातो. हे माझे काका आहे. बुफे पद्धत आपण जेवणाची ठेवली होती. आता पाहूया चला सगळ्यात स्मार्ट आणि क्यूट फोटो माझा. त्याचा नाही पाहिलं तरी चालेल, पण माझे फोटो बघा. मला माझे फोटो खूप आवडतात. माझी तब्येत झाली होती, खूप सूज होती, पण कधी फौजी म्हणले नाही किंवा मी एक काम करतो आणि तू नको करू. मला चालताही येत नव्हतं फ्रेंड्स त्यावेळेस, माझं पोट वगैरे खूप होतं. कारण मला पुढं चालायचं म्हणलं तरी असं खाली डोकून बघायला लागायचं की बाबा पुढं रस्ता आहे का दगडी, एवढं मला पोट होतं. पण एक फिलिंग खूप वेगळी असतात प्रेग्नेंटच्या. बघा, हे 2016मधले फोटो आहे फ्रेंड्स माझे. हा फोटो मी जबरदस्तीने काढलेला होता सगळ्यात जास्त, की माझ्याकडं बघा, मी तुमच्या बघते, एक फोटो काढूया आपण. कसे वाटले फ्रेंड्स माझे डोहाळा जेवणाचे अल्बम? तर नक्की सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा. आणि त्याच्यामध्ये मी एक तुम्हाला सांगितलं होतं की बर्फी निघाली म्हणून फौजी माझ्या संग न बोलता जेवण केलं, निघून गेला.
अरे असं नाही, जिथं मुलगी आहे, आज तुम्ही तुमची आई पण मुलगी होती म्हणून तुम्ही पोटाला जन्माला आले. जिथं मुलगीच नाही तिथं काहीच नाही. पण देव आहे परमेश्वर बघणारा. मला धमकीच दिली होती की मुलगा झाल्याशिवाय मी तुला सांभाळणार नाही आहे. पण फायनली 25/2/2016मध्ये माझं ओटीभरण झालं आणि 25/3/2016मध्ये माझं डिलिव्हरी झाली. आहे का नाही रहस्य? आणि तो पण पहिला मला मुलगाच झाला. तर चला मग पाहूया तिसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्ही जो मला म्हणलं होते धमकीचा कॉल, रेकॉर्डिंग सहित आपण ऐकू. चला मग भरभरून मला प्रेम द्या. ह्या ह्या पण अल्बमला 2016मधले पीक कसे वाटले, काय वाटले. आणि एक सांगू शकते, ज्या प्रेग्नेंट आहे त्यांनी पण छान ओटी भरण जेवण, डोहाळे जेवण तुमच्याकडे म्हणलं जातं. खूप एन्जॉय करा आणि आपले आईवडीलच सगळं आपल्यासाठी करू शकतात, एवढं फक्त ध्यानात ठेवा. ओके, चला, बाय बाय, गुड नाईट.